नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाठीमागे बघू शकता झेंडू लागवड केलेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये झाडं सेट आहे, वाढ आहे, ग्रोथ आहे, चांगल्या पद्धतीमध्ये प्रॉपरली मॅनेजमेंट नियोजन केलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने झाडांची जी ग्रोथ आहे किंवा आपण त्याला फुटवे म्हणू शकतो किंवा वाढ म्हणू शकतो, ही चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी सुरुवातीपासूनच जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ते करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीला करत असताना बारा एकसष्ट झिरो या ठिकाणी जे वॉटर सोल्युबल जी ग्रेड आहे ती देणं, त्याचबरोबर मायक्रोटन असेल तर आपण या ठिकाणी करत असताना नत्र आणि स्फुरद जाणं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खूप गरजेचं आहे. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये बारा एकसष्ट त्याचबरोबर मायक्रोटन आलटून पालटून आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना देत असताना I C एलची ग्रेड जी आहे, अर्थात चौदा अठ्ठेचाळीस चौदा अठ्ठेचाळीस आहे किंवा कॉम्पोची असेल, ती चौदा अठ्ठेचाळीसची ग्रेड दिली की जेणेकरून चांगल्या पद्धतीने काडी तयार होईल, वाढ होईल, फुटवा होईल याची आणि चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ चांगली राहील. निश्चितच फुटवे मिळाल्यामुळं निश्चितच फुटव्यांची संख्या चांगली राहणार आहे, उत्पादन चांगलं आहे आणि कळीसुद्धा चांगल्या पद्धतीने निघणार आहे. तर चौदा अठ्ठेचाळीस त्याचबरोबर मायक्रोन्यूटन आणि या ठिकाणी सिलिकॉन पावडरयुक्त असेल किंवा लिक्विड फॉर्मेशन ते आपण दिलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ॲप्लिकेशनमध्ये फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियम सल्फेट हे दुसरं ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपण चांगल्या पद्धतीमध्ये दिल्यामुळं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला झाडांची ग्रोथ आहे, वाढ आहे, फुटवे, कळी सा सुद्धा निघायला लागलेली आहे. आणि विशेषमध्ये जे येणाऱ्या ज्या कळ्या आहेत या निश्चितच कमीत कमी तीन ते चार वेळा कळी खोडल्यामुळं झाड अजून डेरेदार होणार आहे. म्हणजे जे फुटवे खालून निघायला पाहिजे ते आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये निघणार आहे. तर त्याचं आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा की जेणेकरून काडी तयार होणं, फुटव्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. धन्यवाद.